आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. एसएसव्हीपीएस महाविद्यालयात वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रमाअंतर्गत ग्रंथ प्रदर्शनचे आयोजन. महाराष्ट्र शासनाच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या वतीने 1 ते 15 जानेवारी दरम्यान महाराष्ट्रभर राबविण्यात येणाऱ्या वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. देवपुरातील श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे कर्मवीर कैलासवासी डॉक्टर पा. रा. घोगरे महाविद्यालयात येथे प्राचार्य डॉक्टर एम. व्ही. पाटील यांनी डॉक्टर एस. आर. रंगनाथन, सावित्रीबाई फुले व सरस्वती माता यांच्या प्रतिमेचे पूजन करीत दीप प्रज्वलन करून ग्रंथ प्रदर्शनाचे उद्घाटन केले. ग्रंथ प्रदर्शनात आलेल्या विद्यार्थ्यांना वाचनामुळे व्यक्तिमत्वाचा विकास होतो. विद्यार्थ्यांनी वाचन व लिखाण करावे. वाचनातून ज्ञान संपादन, आकलन वाढते, मनोरंजन होते. महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद, भारतरत्न स्वर्गीय डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनावर आधारित अनेक उदाहरणं देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. प्रत्येकाच्या घरी एकतरी पुस्तक असलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनी अभ्यासक्रमाच्या पुस्तकांबरोबरच आत्मचरित्रे व इतर ग्रंथांसोबत मैत्री करावी, असे प्राध्यापक डॉक्टर एम. व्ही. पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी प्राध्यापक एस. एन. कोतकर, प्राध्यापक कुमावत, प्राध्यापक महाले, प्राध्यापक सूर्यवंशी, शशिकांत पाटील, प्राध्यापक जे. टी. पवार, प्राध्यापक अहिरराव, प्राध्यापक अनिल पाटील, प्राध्यापक प्रशांत पाटील, सविता पाटील, स्वाती पाटील, प्राध्यापक राकेश देवरे, प्राध्यापक मोरे, प्राध्यापक सायली नंदन, प्राध्यापिका अर्चना चौधरी, प्राध्यापक चेतन पाटील, प्राध्यापक संजय पाटील, रेखा भदाणे, विद्या बागुल, प्राध्यापक विजय देसले, छाया पाटील, अश्विनी गुजराती, प्राध्यापक प्रशांत पाटील, सीमंती पाटील, ग्रंथपाल प्राध्यापक गोपाल पाटील, निलेश अहिरे, पंकज पाटील, लता पाटील, शशी पाटील, मुकेश पाटील, श्री वाडेकर, श्री परमेश्वर, सुनीलाल बोरसे, रोशन पाटील, हितेश सोनवणे, नरेंद्र देसले, रोशन पाटील, ज्ञानेश्वर महाले, शैलेश सोनवणे, दीपक हिरणार यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
ग्रंथपाल प्राध्यापक श्री गोपाल राजाराम पाटील, एसएसव्हीपीएस महाविद्यालय, LK doctor PR Ghogre विज्ञान महाविद्यालय, धुळे येथे ग्रंथपाल असून महाराष्ट्र शासनाच्या 20 डिसेंबर 2024च्या परिपत्रकानुसार आपण वाचननिमित्त ग्रंथ प्रदर्शनाचे आयोजन महाविद्यालयात केलेले आहे. या ग्रंथ प्रदर्शनानिमित्त ग्रंथ प्रदर्शन सर्व प्राध्यापक, प्राचार्य, विद्यार्थी, विद्यार्थिनी या सर्वांसाठी खुले आहे.
विद्यार्थ्यांनी ग्रंथ वाचावेत, ग्रंथालयाचे वाचक वाढावेत, प्रत्येक पुस्तकाला वाचक मिळाला पाहिजे, प्रत्येक ग्रंथाला वाचक मिळाला पाहिजे, या दृष्टीने आपण ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. ग्रंथ प्रदर्शनानिमित्ताने विद्यार्थी येतात आणि वेगवेगळे पुस्तकं त्यांना बघायला मिळतात. आपल्याकडे सर्व विषयाची पुस्तकं ग्रंथालयामध्ये उपलब्ध आहेत. Science, general knowledge, mathematics, biotechnology, chemistry, zoology, botany अशी सर्व विषयाचे 50,000च्या वर पुस्तकं ग्रंथालयामध्ये असून संपूर्ण ग्रंथालय आपलं संगणीकृत झालेलं आहे. डिजिटल माहिती आपल्या ग्रंथालयाची वेबसाईटवर उपलब्ध आहे. आपल्याकडे विविध सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ग्रंथालयाचा उपयोग करता येतो. एनलिस्टच्या साहाय्याने ई बुक्स, ई जर्नल्स, शोधगंगा असे विविध माध्यम आपल्या ग्रंथालयामध्ये विद्यार्थ्यांना ई रिसोर्स शोधण्यासाठी उपलब्ध आहेत. विविध प्रकारचे 15 न्यूजपेपर आपण सर्व विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना उपलब्ध करून दिलेले आहेत.
वाचन दिनानिमित्त आपण विद्यार्थ्यांना काय आवाहन करणार?
वाचन दिनानिमित्त सर्व विद्यार्थ्यांना ग्रंथालयात सर्वांनी या आणि ग्रंथालयातील सर्व ग्रंथांचा, पुस्तकांचा विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त उपयोग करावा आणि समाजात देखील त्याचा प्रचार आणि प्रसार करावा, हेच आवाहन आपण विद्यार्थ्यांना करू इच्छितो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.